श्री स्वामी समर्थ मंडळी, आणि चला पुन्हा एकदा तुमचे स्वागत आहे आपल्या एका अजून एका नवीन व्हिडिओमध्ये आणि आपल्या ब्लॉगमध्ये. तर चला, व्हिडिओचा टायटल थंबनेल तर तुम्ही बघितलंच आहे. हो, आता सध्या यूट्यूबवर सगळ्यात जास्त व्हायरल असलेला ऑनलाईन बिझनेस जो सगळ्यात जास्त ज्यांचा चालतोय तो आहे सख्या बहिणी सख्या जावांचा. तर हो, या सख्या बहिणी सख्या जावा म्हणजे स्वाती आणि भारती या दोघीजणी आहेत. तर यांनी यांच्या ब्लॉगिंग चॅनलपासून आपल्या यूट्यूबच्या जर्नीला सुरुवात केली होती आणि ब्लॉगिंग चॅनल करता करता त्यांच्या काही व्हिडिओ इतक्या जास्त प्रमाणात व्हायरल गेल्या की महाराष्ट्रातील जवळपास सगळ्यांच्याच कानाकोपऱ्यापर्यंत सख्या बहिणी सख्या जावांच्या व्हिडिओ पोहोचल्या आणि त्यांच्या चॅनलचा ग्रोथ खूप चांगला वाढत गेला. त्यानंतर त्यांनी आता त्याच ब्लॉगिंगच्या चॅनलसोबतच आपल्या एका नवीन व्यवसायाला पण सुरुवात केली आणि तो व्यवसाय त्यांनी ऑनलाईन साडी, वेगवेगळे फॅन्सी मंगळसूत्र असो, कानातले टॉप्स असो, ब्लाऊज असो डिझायनर, हे सगळं विकण्याचा असा व्यवसाय त्यांनी सुरू केला. आणि खूपच कमी कालावधीत त्यांचा साड्यांचा व्यवसायसुद्धा खूप भरभराटीला आला. म्हणजे इतक्या जास्त प्रमाणात त्यांच्या सख्या बहिणींचा फॅशन स्टुडिओ इतका व्हायरल झाला यूट्यूबवरचा हा चॅनल की म्हणजे त्यांच्या लाईव्ह सेशनला जवळजवळ दोन ते दीड ते दोन लाख व्ह्यूज रोजच्या येत आहेत आणि त्यांना अति जास्त प्रमाणात साड्यांच्या ऑर्डर पण होत आहेत. तर जवळपास खूप जणांनी म्हणजे महाराष्ट्रातून पण महाराष्ट्राच्या बाहेरून पण त्यांच्याकडून साड्या मागवल्या जातात आणि त्यांच्या साड्यांची क्वालिटी कशी आहे काय या पण ज्यांनी साड्या मागवल्या ते त्यांच्या व्हिडिओखाली कमेंट करून की ताई माझी साडी मिळाली, साडी खूप सुंदर आहे असा रिव्ह्यू पण देत आहेत. तर चला, आज आपण सख्या बहिणी सख्या जावा यांच्याबद्दलच बोलणार आहोत. तर एक महाराष्ट्रीयन, आपले महाराष्ट्रीयन एक मराठी व्यक्ती आहे आणि ती तिच्या जिद्दीने काहीतरी करून पुढे जात आहेत, तर त्यांना आपल्या सगळ्यांचा पाठिंबा आहेच आहे. आपण पण हीच इच्छा करू की आपला पूर्ण सपोर्ट त्यांना राहीलच. पण त्याचसोबत त्यांच्या ऑनलाईन घेतलेल्या साड्या कशा निघतात, खरोखरच त्या साड्यांच्या किमती बाहेरच्या किमतींपेक्षा कमी रेटमध्ये आहे की नाही आहे याबद्दल पण तुम्हाला सांगणार आहे. लवकरच मी सुद्धा त्यांच्या सख्या बहिणी फॅशन स्टुडिओमधून साडी ऑर्डर करणार आहे आणि मग ती साडी बाहेरच्या रेंजपेक्षा स्वस्त आहे की नाही आणि त्या साडीची कपडा क्वालिटी वगैरे कसा आहे याचा रिव्ह्यू देणारच आहे. तर चला असो, पण आपले मराठी व्यक्ती पुढे जात आहे तर आपला तिला नेहमीच सपोर्ट राहील. आणि प्रत्येकाने म्हणजे जसं त्यांनी पण त्यांच्या ब्लॉगिंग चॅनलची सुरुवात केली, त्यांना येत असणाऱ्या गोष्टींपासून सुरुवात केली आणि ते आज या टप्प्यापर्यंत पोहोचल्या. तर आपण पण सर्वसाधारण स्त्रिया आपल्या घरातल्या आपल्या जबाबदाऱ्या पार पाडून काहीतरी निश्चितच चांगलं करू शकतो हे मला तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं आहे. त्याच्यामुळे जर तुम्ही यूट्यूबवर तुमचं करिअर बनवण्याचा प्रयत्न करत असाल तर अजिबात हार मानू नका. तुम्हाला जे काही चांगल्या पद्धतीनं करता येतं त्याच्यावर तुम्ही मेहनत घ्या, प्रयत्न करा, तुम्ही नक्कीच यशस्वी व्हाल. तर चला आता याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये मी त्यांच्याकडून आलेल्या साड्या कशा आहे, कपडा क्वालिटी कशी याच्यावर तुम्हाला रिव्ह्यू देईल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.